नमस्कार. सत्यजित मीराला म्हणत असतो, काय ही निरूपा आहे, खरोखर या निरूपाला मानलं पाहिजे. ही निरूपा एक नंबरची निर्लज्ज आहे, निर्लज्ज. खरं तर मला कमाल वाटते, पैशासाठी कोणत्याही थराला ही बाई जाऊ शकते. त्यावेळेला मीरा बोलते, नाहीतर काय, मलासुद्धा या बाईचा स्वभाव आजच कळाला. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, नशीब तुला कळाला तरी, नाहीतर ही बाई काय लायकीची आहे ना ती तुला माहितीसुद्धा नाही. मुळात या बाईची लायकी काय हीच तुला कळत नाही. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, आपण कशाला उगाच या बाईच्या नादाला लागायचं, आणि तसंही ही बाई कशी आहे आपल्याला कळून चुकलंय. आत्ता तर खरं तर मला या बाईविषयी काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव मीराजवळ आलेले असतात आणि ते मीराला बोलतात, मीरा मला कळतंय पोरी तुला किती त्रास होतोय ते, पण खरं सांगू का पोरी, निरूपा जे काही वागते ते चुकीचं वागते ते मलासुद्धा कळतंय, पण मी काहीच बोलू शकत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, का बाबा, या घरावरती तुमचासुद्धा अधिकार आहे, तुम्हीसुद्धा निरूपाला म्हणजेच बाईसाहेबांना या घरातून बाहेर काढू शकता, त्यांची लायकी त्यांना दाखवू शकता. प्लीज बाबा असं हातपाय गाळू नका, प्लीज शांत राहू नका. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मला खरंच कळतंय. त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगू का बाबा, ही सर्व आयडिया आहे ना ती त्या देविकाची आहे, कारण मी त्या देविकाला चांगलीच ओळखून आहे बाबा. मला कळून चुकलंय ती देविका काय लायकीची आहे ती. अहो त्या देविकानेच हे कूळ बाईसाहेबांच्या मनात भरवलंय. खरं सांगायचं तर मला खूपच काळजी वाटते, असं वाटतंय की नाही आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायलाच पाहिजे, त्याशिवाय शांत राहून चालणार नाही. आपल्याला काही ना काहीतरी केलंच पाहिजे आणि आपण जर का शांत राहिलो ना तर सगळ्याच गोष्टी हातातून निघून जातील. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा काय करायचं, तू जे सांगशील ते आपण करूया, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा तुमचा जर का माझ्यावरती विश्वास आहे ना तर आपण एकच गोष्ट करूया, ती म्हणजे लवकरात लवकर देविका आणि बाईसाहेबांना या घराबाहेर काढूया. जर का आपण त्यांना घराबाहेर काढलं तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र तुडवत तुडवत सुधाकरराव निरूपाला घराबाहेर काढतात आणि देविकाला सुद्धा त्यांनी घराबाहेर ढकललेलं असतं.
त्यावेळेला देविका बोलते, बाबा तुम्ही असं का करताय? बाबा प्लीज माझा विचार करा ना जरा, मी मुद्दामून असं काही करत नाही आहे बाबा. बाबा प्लीज तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा ना. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका तू या घरात आलीस आणि या घराची वाताहत व्हायची सुरुवात झाली. खरं तर मी कधीच तुला जाणवून दिलं नाही, पण तुला मात्र एक गोष्ट कळतच नाही देविका, माझ्या सत्याबद्दल सुद्धा तू नाही नाही ते बोलतेस, त्याचा अपमान करतेस. पण मी मात्र शांततेने सर्व काही घेतो, पण यापुढे मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू जे काही वागलेस ना ते चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका हादरलेली असते आणि देविकाला चांगलाच धक्का बसलेला असतो. तेव्हा देविका मोठ्याने बोलते, पुरे बाबा, मला कळतंय तुम्हाला माझा राग आलाय, पण घरच्या सुनेला असं घराबाहेर काढणं योग्य आहे का? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, हो, कारण मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मुळातच मला या गोष्टी पटतच नाहीत. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूप राग आलेला असतो आणि सुधाकरराव मोठ्याने बोलतात, देविका आत्ताच्या आता तू इथून निघ आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस देविका, प्लीज इथून जा. तेव्हा मात्र देविका बोलते, बाबा प्लीज मला तुम्ही असं घराबाहेर नका ना काढू, बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, नाही, मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, काय आहे ना देविका, तुझ्यावरती विश्वास ठेवायचा म्हणजे घरात घरफोडीलाच आणण्यासारखं आहे. तू कधीच कधीच या घराचं भलं चिंतूच शकत नाहीस देविका, म्हणूनच तू या घरातून कायमची चालती व्हावंस अशी माझीसुद्धा इच्छा आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, हे सत्यजित, उगाच शहाणपणा करू नकोस आणि एक गोष्ट लक्षात ठेव सत्यजित, माझ्या वाटेला जाऊ नकोस. त्यावेळेला मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि काही झालं तरीसुद्धा मला या विषयावरती बोलायचंच नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूप चिडलेला असतो आणि सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, चल निघ आता इथून. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, प्लीज प्लीज माझ्याशी नीट बोल, असं काहीतरी बोलू नको ज्यामुळे मला त्रास होईल, निघ आता इथून. त्यावेळेला लगेच देविका बोलते, बाबा प्लीज समजून घ्या ना. बाबा, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. बाबा प्लीज प्लीज मला या घरात राहू देत ना. त्यावेळेला निरूपा बोलते, हे घर माझंसुद्धा आहे आणि तुम्ही मला अशा घरातून बाहेर काढू शकत नाही. मुळात तुमची हिंमतच कशी झाली मला घरातून बाहेर काढायची? एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मला तुमचं हे वागणं पटत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच हादरलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला सगळं काही कळतंय, सगळं काही समजतंय, पण प्लीज तू आताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र सुधाकरराव देविकाला म्हणतात, देविका बाळा शांत हो. खरं सांगू का, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तू तुझ्या सासूच्या तालावरती नेहमी नाचत आलीस, आता तसं आम्हाला वाटतंय की तू तुझ्या सासूला नाचवत आलीस, हे तुझं तुला माहिती. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव देविका, यापुढे माझ्या या घरात तुम्हाला दोघींना स्थान नाही आणि तुम्ही या घरात अजिबात यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच गांगरलेली असते. तिला काय करावं ते सुचत नसतं. ती खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, प्लीज मला समजून घ्या. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. प्लीज मला असं एकटं पाडू नका. तुम्ही खरंच खरंच माझा विचार करा ना. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, अजिबात नाही, विचार करणं तर हा विषयच सोड, आम्हाला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते आणि म्हणते, वाट लागली, आता काय करावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला घराबाहेर काढून मीरा, सत्यजित आणि सुधाकरने योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.